नमस्कार, किचन क्रेविंगमध्ये तुमचे खूप स्वागत. सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या खूप शुभेच्छा. आज आपण गणपती बाप्पांच्या प्रसादासाठी गोड शिऱ्याची रेसिपी बघणार आहोत. इथे मी कढईमध्ये एक वाटी तूप घातलेलं आहे. त्याच्यामध्ये एक वाटी रवा हा छान भाजून घ्यायचा. गॅसची फ्लेम ही मीडियमच ठेवायची. यामध्ये मी काजू आणि बदामाचे लहान काप करून घातले आहेत, तेही तुपामध्ये छान भाजून घ्यायचे. हे भाजून झालं की याच्यामध्ये मी 2 इलायची केळी इथे वापरली आहेत. केळ मोठा असेल तर तुम्ही एक घालू शकता, इथे लहान असल्यामुळे मी 2 केळी घातली आहेत. केळीमुळे शिऱ्याला एक छान सुगंध पण येतो आणि टेस्टही छान लागते. इथे एक वाटी रव्यासाठी मी 1.5 कप दूध आणि 1.5 कप पाणी असं प्रमाण घेतलं आहे. यामुळे हा शिरा व्यवस्थित शिजतो आणि व्यवस्थित फुलतोही. यामध्ये वेलची पूड टाकलेली आहे, तीही व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. यामध्ये मी एक वाटी रव्यासाठी एक वाटी साखर वापरली आहे. हे सर्व एकत्रित करून एक 5 मिनटं लो गॅसवरती झाकून ठेवायचं. इथे बघू शकता शिरा हा प्रॉपर शिजलेला आहे. आपला शिरा रेडी आहे. Thank you.